नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे अटी काय असतील, शर्ती, यासाठी कोणते डॉक्युमेंट लागतील आणि हा फॉर्म कसा भरायचा, अर्जाचा स्वरूप, वार्षिक अनुदान किती आहे, हे पूर्ण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे. चला तर सुरुवात करूया आपण या व्हिडिओला. सर्वप्रथम आलेला शासनाचा आपण हा GR पाहून घेऊयात. याच्यामध्ये काय काय शर्ती अटी लागू केलेल्या आहेत. तर महाराष्ट्र शासनाचा, तर या योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. या योजनेसाठी लागणारे ध्येय उद्दिष्ट काय असतील तर ते पाहूयात. राज्यातील 65 वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानापरत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योग उपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी प्रबोधन व प्रशिक्षणाकरिता एक वेळ म्हणजे एक रकमी त्यांना वार्षिक अनुदान हे 3000 रुपये त्यांच्या बँक अकाउंट खात्यामध्ये जमा करणार आहेत. तर या योजनेचे स्वरूप काय आहेत, या योजनेमार्फत त्यांना कोणते वस्तूंची लाभ घेता येईल, तर त्या वस्तूंची यादी इथे पुढे दिलेल्या आहेत, आपण पाहूया. उदाहरणार्थ त्याच्यामध्ये असेल चष्मा, श्रवणयंत्र, tripod, stick, wheelchair, folding walker, commode खुर्ची, नी ब्रेस, लंबर बेल्ट आणि सर्वायकल कॉलर इत्यादी वस्तू असू शकतात. तर या योजनेसाठी लागणाऱ्या लाभार्थ्यांचे पात्रतेचे निकष काय असेल, अटी काय काय असतील, तर या योजनेसाठी अटी अशी आहे की ही योजनेसाठी अप्लाय करत असताना त्या व्यक्तीचे वय वर्ष 65 वर्ष असणे आवश्यक आहे किंवा त्यापेक्षाही जास्त असले तरीही चालेल. त्या व्यक्तीकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. जर आधार कार्ड नसेल तर आधार कार्डासाठी अप्लाय केलेली नोंदणीची पावती असेल तरीही चालेल. जर लाभार्थ्यांकडे आधार कार्ड देखील नसेल आणि स्वतंत्र ओळखपत्र दस्तऐवज असतील तरी एक ओळखपत्र पटवण्यासाठी कोणतेही एक डॉक्युमेंट तुम्हाला येथे आवश्यक लागणार आहे. दुसरा असा मुद्दा आहे, लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा BPL म्हणजे राशन कार्ड त्याच्या नावाने असेल देखील चालेल, किंवा इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन घेत असेल त्याचे सर्टिफिकेट देखील असेल तरी तोही एक चालेल, किंवा पेन्शन योजनेअंतर्गत कोणताही एक डॉक्युमेंट असेल त्यांच्याकडे ओळख दाखवण्यासाठी तेही चालेल. हे फॉर्म भरणाऱ्या व्यक्तीचे वार्षिक कुटुंब उत्पन्न हे 2 लाख रुपयेपेक्षा कमी असणे आवश्यक आहे, असे तुम्ही स्वघोषणापत्रामध्ये नमूद करणार आहात. ते स्वघोषणापत्र खालीप्रमाणे असेल, ते आपण पुढे वाचूया. चला, या मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे कोणते आहेत ते आपण पाहून घेऊयात.
पहिला आहे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड असेल तरी, दोन्हीपैकी एक असेल तरी चालेल. दुसरा आहे त्या व्यक्तीचे राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक असणे आवश्यक आहे, त्याचे झेरॉक्स या दस्तऐवजासोबत जोडायचा आहे तुम्हाला. तिसरा असेल पासपोर्ट आकाराचे 2 फोटो तुम्हाला लागतील. आणि चौथा आहे स्वघोषणापत्र, जेथे या अर्जामध्ये मी तुम्हाला दाखवेन, ते डिस्क्रिप्शनमध्ये असेल, त्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही तिथून डाउनलोड करून घेऊ शकता. ते पुढील मी पूर्ण माहिती त्याची सांगणार आहे. पाचवा असेल शासनाने ओळखपत्र पाठवण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे, जसे की मी वर सांगितल्याप्रमाणे हायलाईट करून रेशन कार्ड वगैरे कुठलाही एक ओळखपत्र असेल देखील चालेल. हे पाचवा शर्यत त्याच्याशी संदर्भात आहे. तर या योजनेचे पडताळणी कसे केले जाईल बघा, तर शासनाकडून पात्र लाभार्थ्यांची कागदपत्रे तपासणी केली जाईल आणि त्यांचे आधार कार्ड चेक केले जाईल. त्यांचे आधार कार्ड बँकेशी संलग्न आहे किंवा म्हणजेच लिंक आहे की नाही हे चेक केले जाईल. आणि लिंक असेल तर त्यांना डायरेक्ट 1 वर्षाचे त्यांना 3000 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये जमा करण्यात येईल. योजनेतील विहित नमुन्यातील अर्ज कसा असेल, हे अर्ज आपण कशा प्रकारे भरून घ्यायचा ते अर्ज मी तुम्हाला येथे दाखवेन. हे एकदा तुम्ही पाहून घ्या. हे अर्ज सेम ह्याच प्रकारे असतील आणि हे अर्ज तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन येथून डाउनलोड करून घेऊ शकता. मी त्याचे लिंक तुम्हाला तिथे देईन. हे पहा, मुख्यमंत्री वयोश्री अर्जाचा नमुना अशा प्रकारे असेल. तर लाभ मिळण्यासाठी हे करावयाचा अर्जाचा नमुना आहे. हे अर्ज ह्या तऱ्हेने असेल. येथे पासपोर्टात तुमचा फोटो चिटकवायचा आहे. इथे अर्जदाराचे संपूर्ण नाव लिहायचे आहे आणि त्यांचे कायमचा पत्ता जो असेल तो इथे लिहायचा आहे. त्यांचा भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईल क्रमांक येथे लिहून घ्यायचा आहे. त्यांचा जन्मदिनांक काय आहे, त्यांचा आधार कार्ड नंबर येथे लिहायचा आहे. अर्जदाराचे स्त्री आहे का पुरुष आहे ते येथे लिहायचं आहे तुम्ही. ते त्यांची जात येथे लिहायची आहेत. त्यांचे वार्षिक कुटुंब अर्जदारा यांचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न किती आहे ते इथे लिहायचं आहे. येथे एवढं लक्षात ठेवा की तुम्ही 2 लाखापेक्षा जास्त रक्कम येथे लिहू नका, नाहीतर तुम्ही या अर्जासाठी अपात्र ठरू शकता. 2 लाखापेक्षा कमीच उत्पन्न तुम्ही येथे लिहून घ्या. नववा असा आहे शिधापत्रिका, BPL पत्रिका म्हणजे तुमचा रेशन कार्डवरील नंबर येथे लिहून घ्यायचा आहे आणि अर्जदाराचे बँकेचे पूर्ण नाव येथे लिहून घ्यायचे आहे. कोणती बँक अकाउंट आहे त्यांची हे बँकेचे नाव लिहायचं आहे आणि त्या बँकेचा संपूर्ण पत्ता जो बँकावरती पहिला पेजवरती असेल त्याचाच नाही तर पत्ता लिहून घ्यायचा आहे. आणि शाखा कोणती असेल म्हणजे ती बँक कोणत्या शहरामध्ये आहे किंवा खेडेगावामध्ये आहे त्याचं फक्त इथे नाव लिहायचं आहे आणि तुमचा अकाउंट नंबर येथे लिहून घ्यायचा आहे, खाते क्रमांक, आणि तेथेच IFSC code देखील येथे लिहून घ्यायचा आहे. असा हा अर्जाचा नमुना असेल. आणि ह्या अर्जासोबत तुम्हाला जोडायची कागदपत्रे कोणकोणती आवश्यक आहेत ते आपण पाहून घेऊयात. 1 नंबरला आहे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड असेल देखील चालेल आणि त्यांचे राष्ट्रीयकृत बँक पासबुकचा झेरॉक्स देखील याच्यासोबत जोडायचा आहे आणि 2 पासपोर्ट आकाराचे 2 फोटो तुम्हाला येथे हे फॉर्मसोबत द्यायचे आहेत. आणि त्यांचे कौटुंबिक उत्पन्न दाखला स्वघोषणापत्र याच्यामध्ये तुम्ही नमूद करणार आहात. ते स्वघोषणापत्र मी देखील तुम्हाला येथे डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्या. ते झेरॉक्स काढून त्याचे पूर्ण फिलअप करून घ्या आणि या अर्जासोबत तुम्ही त्याला अटॅच करून घेऊ शकता. पाचवा असा आहे, समक्ष योजनेचा लाभ मागील 3 वर्षात घेतला नसल्याचे स्वघोषणापत्र. याची काय आवश्यकता एवढी नाही, जर कोणाकडे असेल किंवा तुम्हाला मिळत असेल तर लावू शकता, अन्यथा नाही लावले तरीही चालेल. सहावा असा आहे की शिधापत्रिका म्हणजे राशन कार्डाचा झेरॉक्स देखील याच्यासोबत तुम्हाला जोडायचा आहे. वैद्यकीय अधिकारी प्रमाणपत्र असेल तरी जोडा, नसेल तरी काही हरकत नाही. आठवा आपण पाहूया, जिल्हा प्राधिकरण यांचे प्रमाणपत्र किंवा रेशन कार्ड किंवा इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्तीवेतन पुरावा किंवा राज्य किंवा केंद्रशासित सरकाराच्या वृद्धापकाळ निवृत्तीवेतन मिळकत असल्याचा पुरावा, याच्यापैकी कोणताही एक पुरावा असेल तरी चालेल. तुमच्याकडे रेशन कार्ड तरी असलेच, रेशन कार्ड जोडलं तरी काही हरकत नाही. हे सर्व फॉर्म तुम्ही व्यवस्थितरित्या पूर्ण भरून घ्या. हे सगळे झाल्यानंतर येथे स्वाक्षरी म्हणजेच तुमची सही करायची आहे आणि त्या अर्जदाराचे संपूर्ण नाव येथे लिहून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही सर्व फॉर्म येथे भरून घ्यायचा आहे. तर वर मी तुम्हाला वाचून दाखवलं आहे ते स्वघोषणापत्र. हे बघा, स्वघोषणापत्र असं असू शकतं. मुख्यमंत्री वयोश्री योजना यांचे स्वघोषणापत्र. हे स्वघोषणापत्र जे स्त्री असेल पुरुष असेल त्यांचं नाव पूर्ण ते लिहून घ्यायचं आहे. त्यांचे वय किती आहे ते वय वर्ष लिहायचं आहे. त्यांनी व्यवसाय काय करत आहात त्यांचा व्यवसाय लिहायचा आहे. त्यांनी राहणार जे ठिकाण लिहायचं, तालुका कोणता आहे ते तालुका लिहून घ्या, जिल्हा निवडा तुमचं कोणता आहे जिल्हा लिहून घ्या. सत्यप्रतिज्ञेवर कथन करते किंवा करतो की मी मौजे मजकूर गावचा किंवा शहराचा कायमचा रहिवासी असून मी मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी या उपकरण खरेदी करण्यासाठी अर्ज करू शकता. तुम्ही जे उपकरणं खरेदी करणार आहात येथे उपकरणाची तुम्ही नावे लिहू शकता. ते मी वरून दाखवल्याप्रमाणे कोणताही एक नाव तुम्ही येथे लिहू शकता. एवढी जागा इथे दिलेली नाही, फक्त हे तुम्हाला इथे समज करण्यासाठी इथे एवढे दाखवलेले आहे की तुम्ही वस्तू खरेदी करणार आहात. तर मी मागील 3 वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकाराद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमांसहित कोणत्याही सरकारी स्रोतांकडून हे उपकरण विनामूल्य प्राप्त केलेली नाही, असे तुम्हाला हे स्वघोषणापत्र लिहून द्यायचं आहे. हे पूर्ण लिहून दिल्यानंतर तुम्ही ज्या दिवशी सबमिट करणार आहात हे फॉर्म तेथे याची तारीख लिहायची आहे आणि तुमचे जे ठिकाण असेल ते ठिकाण येथे लिहा, तुमचं स्वघोषणा करणाऱ्यांची सही लिहा आणि त्यांचे पूर्ण नाव येथे लिहा. हा झाला स्वघोषणापत्र 1. आणि स्वघोषणापत्र हे दुसरा असा आहे, येथे पण सेम तसंच लिहा, तुमचे नाव, वय वर्ष, तुम्ही कुठे राहता. हे दुसरा स्वघोषणापत्र या बाबतीत आहे की तुमचे वार्षिक उत्पन्न हे 2 लाख रुपयापेक्षा कमी आहे हे दाखवण्यासाठीचा हा दुसरा स्वघोषणापत्र आहे. याच्यावरती तुम्ही 2 लाखापेक्षा कमीच टाकू शकता. जिथे वर तुम्ही जसे जेवढे वार्षिक उत्पन्न लिहिलात तेच वार्षिक उत्पन्न येथे तुम्ही लिहून घ्या.
आणि हे सगळं पूर्ण व्यवस्थित बघा, एकदा पूर्ण लिहून घ्या. आणि ज्या दिवशी तुम्ही सबमिट करणार आहात हा फॉर्म तेथेच तारीख लिहा, तुमचे ठिकाण लिहा आणि त्यांचे पूर्ण नाव इथे लिहून घ्या आणि सही देखील तुम्ही इथे करू शकता. अशा प्रकारे हा ऑफलाईन फॉर्म तुम्ही व्यवस्थितरित्या पूर्ण भरून घ्या. भरून घेतल्यानंतर तुम्ही जवळ समाज कल्याण विभागामध्ये जाऊन हे फॉर्म तुम्ही सबमिट करा. हे सबमिट केल्यानंतर तुम्हाला हे फॉर्म चेक करून पूर्णपणे योग्य असेल तर तुम्हाला डायरेक्ट वार्षिक अनुदान 3000 रुपये तुमच्या बँक अकाउंट खात्यामध्ये तुम्हाला दिले जातील. हे तिन्ही फॉर्म मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथं जाऊन तुम्ही तिथून डाउनलोड करून घ्या. डाउनलोड केल्यानंतर याच्या झेरॉक्स मारा. झेरॉक्स मारून पूर्ण फॉर्म व्यवस्थितरित्या एकदा वाचून भरून घ्या आणि ह्याच्यासोबत कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत ते सगळे जोडा आणि जवळच्या समाज कल्याण विभागाकडे जाऊन तुम्ही हे प्रस्ताव सादर करू शकता. चला तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे अवश्य देईन. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच गरजू व्यक्तींना देखील हा व्हिडिओ माझा शेअर करा. आणि माझ्या या चॅनलला तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि जे कोण नवीन या व्हिडिओवरती आले असेल त्यांनीही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. तत्पुरती भेटूया, धन्यवाद.